आज आपण एकदम खस्ता, कुरकुरीत, तोंडात टाकताच विरघळणारी अशी मार्केटपेक्षाही भन्नाट चवीची खारी तयार करणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. खारी तयार करण्यासाठी एक वाटी मैदा घेतलेला आहे आपण. मैदा एका चाळणीमध्ये घालून व्यवस्थित आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. मैदा चाळून घेतलेला आहे आपण. लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये पाव चमचा जिरा आपल्याला घालून घ्यायचं आहे. ओवा आणि जिऱ्यामुळे आपल्या या खारीची चव अप्रतिम लागते. हे दोन्ही जिन्नस आवर्जून घाला. यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल सगळ्या मैद्याला एकसारखं चोळून घ्यायचं आहे आपल्याला. मैद्याच्या कणांकणाला आपल्याला हे तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. यामुळे आपले खारी एकदम कुरकुरीत अशा होतात. तुम्ही पाहू शकता आपल्या या पिठाची मूठ तयार होते. याचा अर्थ आपल्या या मैद्याला व्यवस्थित मोहन लागलं गेलंय. लगेचच थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचंय आणि याचा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असा आपल्याला डो तयार करायचा आहे. पाच मिनिटासाठी डो आपल्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचा आहे. लगेचच आपण साठा तयार करायला घेऊया. साठा तयार करण्यासाठी आपल्याला दोन मोठे चमचे गावरान तूप घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही वनस्पती तुपाचा देखील वापर करू शकता. लगेचच यामध्ये दोन चमचे मैदा घालून घेऊया आणि याची एक स्लरी तयार करून घ्यायची आहे. आपला साठा तयार झालेला आहे. लगेचच आपण खारी तयार करायला घेऊया. तो रेस्ट करायला पाच मिनिटं झालेली आहे. आपण आता लगेचच हे व्यवस्थित मळून घेऊया. थोडंसं मळून झालं की याचे आपल्याला दोन समान भाग करून घ्यायचे आहेत. सरफेसवरती आपल्याला यामधला एक पोर्शन घ्यायचा आहे. यावरती आपल्याला थोडं सुकं पीठ भुरभुरायचं आहे आणि शक्य होईल तेवढी पातळ अशी आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. सगळ्या बाजूनी एकसारखी अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी आपल्याला ही पोळी मोठी अशी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता सगळ्या बाजूनी आपण एकसारखी ही लाटून घेतलेली आहे. लगेचच यावरती आपण तयार केलेला साठा व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूनी एकसारखा आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे.
त्यावरती थोडं सुकं पीठ भुरभुरवून घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही साईड्स आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचे आहेत. यावरती देखील आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे सगळ्या बाजूनी. पुन्हा यावरती सुकं पीठ भुरभुरायचं आहे आपल्याला. सगळ्या बाजू आतल्या साईडला आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला एक पॉकेटचा आकार तयार करून घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला ही एकसारखी लांबट अशी चपाती लाटून घ्यायची आहे. या वेळेला आपल्याला थोडीशी जाड अशी आप पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी आपल्याला ही लांबट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण पोळी लाटून घेतलेली आहे. लगेचच आपल्याला याचे काप करून घ्यायचे. तुम्हाला ज्या आकाराची खारी तयार करून घ्यायची आहे त्या आकाराने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण लंबुळकी अशी खारी तयार करतोय, त्यामुळे आपण हे लांबट लांबट असे काप तयार करून घेतलेले आहेत. लगेचच आपण खारी तयार करून घेऊया. कढईमध्ये आपण तेल तापवण्यासाठी ठेवलं होतं. कढईमध्ये मावतील तेवढे आपल्याला खारी एका वेळेला काढून घ्यायचे आहेत. एकदम मंद गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. यामुळे एकसारखं आपल्या खाऱ्या एकदम छान अशा तळल्या जातील. दोन्ही बाजूनी आलटीपलटी करत आपल्याला या खाऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता यामधून आपल्याला लेयर्स दिसत आहेत. एकसारखं हलवत आपल्याला ह्या खाऱ्या तळून घ्यायच्या आहेत. खाऱ्यांना एकदम छान असे लेयर्स आलेले आहेत, एकदम छान असे पदर सुटलेले आहेत. तुम्ही पाहू शकता सगळ्या बाजूनी आपण एकदम छान असे हे तळून घेतलेले आहेत. दोन्ही बाजूनी एकदम छान कलर आलेला आहे. आपली खारी तळली गेलेली आहे. लगेचच आपण ही काढून घेऊया. लगेचच आपण सेकंड बॅच घालून घेऊया. कढईमध्ये आपल्याला मावतील तेवढे खाऱ्या आपण एका टाइमला घालून घ्यायच्या आहेत आणि आलटीपलटी करत ह्या देखील आपल्याला एकदम खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता खाऱ्यांना एकदम छान असे पदर आलेले आहेत. एकदम दुप्पट अशी आपली खारी फुललेली आहे. दोन्ही बाजूला एकसारखा कलर आला की आपल्याला ह्या देखील लगेचच काढून घ्यायच्या आहेत. त्याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या खाऱ्या आपण तळून घेऊया. एक बॅच आपण चौकोनी खाऱ्या तयार केल्या होत्या, त्या देखील एकदम सुरेख कलर आलेला आहे, त्या देखील आपण तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता. पावसाळ्यात गरमागरम चहासोबत एकदम खस्ता कुरकुरीत घरच्या घरी तयार केलेली खारी खाण्याची मजा काही वेगळीच आहे. तुम्ही पाहू शकता मी एक खारी तोडून दाखवते. एकदम खस्ता अशी आपली ही खारी तयार झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी खारी आपण फक्त तीन पदार्थ वापरून तयार केलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.